नवी मुंबई बेलापुर विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाचे आमदार मंदा म्हात्रे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून महाराष्ट्राच्या विविध भागात राहत असलेले कोळी समाजातील लोकांची घरं नियमित करण्यासाठी बैठक घेण्याची मागणी केली आहे. आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या की ही भूमी आगरी कोळी लोकांची भूमी आहे. त्याच भूमिपुत्रांची घरं महापालिका बेकायदेशीर ठरवून पाडतीये, त्यामुळे ते बेघर होत आहेत. त्यामुळे कोळी समाजातील लोकांनी बांधलेली घरं ही शासनानं नियमित करावीत अशी मागणी भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी केली आहे.
काही अधिवेशनामध्ये आगरी कोळी वाढणार काय नेमकं?
ही भूमी जी आहे ही आगरी कोळ्यांची भूमी आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल आणि नंतर सर्व समाज येऊन इथे राहिलेला आहे. तेच आज भूमिपुत्र स्वतःची घरं महानगरपालिका जे तोडत आहेत. आज कोळीवाडे जर बघितले आपण तो कोळीवाड्यांमध्ये तोडक कारवाई केली जाते, तर त्यांचे हे जे कोळीवाडे आहेत महाराष्ट्रामध्ये जेवढे पण, ते त्यांचे त्यांच्या नावी करावं अशी मी मागणी नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल जी नार्वेकर, त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादाकडे केले. येणाऱ्या अधिवेशनात ती बैठक नागपूरला लावली जाईल आणि त्याच्यात ठोस असा निर्णय हा घेतला जाईल.